नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनल. बघा आज रविवार आहे मस्त आणि मायराने पटकनच किती लय लवकर, म्हणजे रात्रीचं जेवण आहे आमचं आज. मी हा लवकर झाले बघा, 8ला
लवकर झालं. आते
ज्वारीच्या भाकरी लय भारी बनवल्या.
8:30लाच मस्त जेवण बनलंय, कारण त्या लवकर जेवतात ना. आणि सगळ्याला ज्वारीच्या म्हटलं बाईला आणि मला ज्वारीच्या बनव, तर तिनं
नाही म्हणलं आता कशाला तकलीफ द्यायची, आपण बाजरीची खातो तर आता ज्वारीच खाऊ.
आई म्हणजे पप्पाला बाजरीची खायची होती वाटते.
मी बोलले ते पप्पाला पण.
हा बोलली ती, पण मग आता सगळ्या मला एवढं तकलीफ देत.
पप्पा काय म्हणे, पण ना थांबा थांबा, टॉपिक चेंज नका करू सगळेजण.
बरं.
बाजरीचं पीठ ना कडक येऊ राहिलं, आणि भाकर येते.
हा
हा ना.
तर पप्पा काय म्हणते, नको बाई मला ती कडक नको, हे ज्वारीच टाक.
हा
कारण यांना एकदम अशा फुगलेल्या फुगलेल्या भाकरी आहे सगळं.
हा मग कस काय म्हणताय, तकलीफ नाही, लय भारी फुगल्या.
हा ना, मग मला ते आवडली ना म्हणून म्हणतो मी तुला.
आणि बाईला पण आल्यापासून भाकर आवडते हा तुझी.
हा
थोडे हे म्हणा मटण आणलंय मस्त पैकी आणि भारी मटण म्हणा.
हे काय मटण बनवलं ना मायरा हे बाय, काकडी, गाजर, कांदा, टमाटर हे सगळं कापून ठेवलं.
भात पण टाकला आमच्याकडे तर भात.
भात पण टाकलाय
हा मग
आणि ज्वारीच्या भाकरी असं मस्त. नाही भाकरी येतात त्यांना लय आवडलं.
लय भारी झालंय मटण आता खरंच.
2-3 दिवसापासून त्या म्हणतात बाई की मायरा भाकरी लय भारी बनवते.
नाही, अक्काला बोललो तुम्ही ज्वारीची भाकर खाजाय.
म्हटलं काय
पण ज्वारीची भाकर माहिती आहे का चांगली असते आणि तुमच्यासारख्या माणसानं
चांगली असते. हा मग चांगलं
हा हलका अन्न असतं ते पचत.
माझ्यासारख्या माणसानं पण खायला पाहिजे बरं.
हा तुला नाही नाही नाही, तू पातळ
<laughs> असं काही नाही.
नाही तुला नाही, तुला नाही, मला बाजरी भाकर, तुला पण.
बारीक होशील. तू चपाती खा.
ज्वारी ना.
ज्वारीनं म्हणजे फिट राहतं माणूस, जाड राहतं असं.
हा हा
हे जाड नाही होत असं. तुला थोडी जाड होण्याची गरज आहे असं.
हा हा बरोबर.
हा
नको, मला ज्वारीची नाही आवडत ना, त्याच्यामुळे चपातीच खाते मी.
नको नको थोडे वर 55 होय ना? किती तुझं आहे?
50.
50 55 हो. तुझ्या उंचीच्या मानानं 55 मस्त वाटत.
हा
नको बाई, 50 बरे मला.
आ मग 52 होय.
नको नको काहीच नको. मला तर वाटतं अजून कमी व्हावं. माझी मम्मी म्हणते मला बाई 50 आहे 52 आहे, पण असं वाटतं बारीकच बरी मी.
हा नाही बारीक तर सगळ्यात चांगलं, सगळेजण बारीक साठी
हाय की नाही बाई? कारण वागता येतं,
हा मग
हा सगळं बापरे बाप.
हे करता येतं फटाफट.
अगं हा मग आपोआप होतो माणूस.
आणि तुमच्या वयाची झाली की मी तुमच्यासारखी झाले, मला हे माहिती आहे. आपोआप होतं. मम्मी बघितलंय,
हा.
हा काय आलंय बबली कोमल सगळं.
मम्मीच्या लग्नातले फोटो, लुकुड आहे डायरेक्ट, माझ्यापेक्षा पण लुगडे.
हा सगळे पोरं होत.
आता उद्या उद्या काय करायचं तुला माहिती आहे का तुला?
काय
उद्या आपल्या दोघायला आणि विशालला आपलं ते गवत कापायला जायचं तिकडे शेतात.
बाई, पण आम्हाला डान्स क्लासला आमची किती वाजता डान्स
<laughs>
नाही का बाई, नाही नाही काय बाई. दोन सकाळी जायचं नाक्यावर,
अगं सकाळी जाऊ आपण सकाळी.
सकाळी
2 माणसं लावायचे, मी मजुरीचे पैसे देते, समजलं का?
<laughs> हा.
ते तेव्हा येडवीच्या नादाने गेलती ती, तेव्हा पण मी तिला ओरडले होते जाऊ नको.
गवतातले खाजवायला
मग गावतात ना बाई खाजू गिजू येईल तिला जाऊ.
अगं नाही, खाली कापून पाहिजे.
नाही नाही नाही, 2 माणसं लावा, इळे घेऊन
बरोबर.
काकडीले गोड आहे.
येतील, गुड आहे, इळे घेऊन येतील आणि मस्त काढतील गवत.
हम्म हम्म कवडे कवडे.
मी मजुरी देईल का, असं काय करू नका आमचा.
अगं नाक्यावरचे लोक आहे ना, येळे आणि ते घेऊन येत नसते.
येतील येतील का.
हा
हा
मी खाल्ली.
खा ना.
खाल्ली ना.
छान आहे बघ काकडी. कारण की झुंबा क्लास आमचा 8-10 दिवस हे झालाय, माझे पाय जड झालेत, उलट त्याने थोडं हलकं होतं
हम्म
10-15 दिवस.
मग.
आजची संडे, आज सुट्टी आहे.
हम्म
हा
काल पण आमचं माहिती आहे का लय मोठा प्रॉब्लेम झाला, उद्या जावं लागणार आहे.
हा ना
हम्म.
10-15 दिवस झालेच आम्हाला कंटिन्यू.
गेले ना बिनकामाचे एवढे पैसे पण भरले.
10-15 नाही, 8 दिवस गेले.
कारण डान्स क्लासला गेलो ना तर माणूस फिट राहते एकदम असं.
फिट राहता हा ना.
हम्म.
काय एक दोन दिवस झाले आम्ही गेलो त्याला.
नाही बाई, झुंबाने मी कशी चांगली जात होते मी जिमला, पण मला तुम्ही काढलं इकडं टाकलं.
मम्मी एकदा सवय पडलं ना, मम्मी जास्त स्ट्रेचेबल होईल बॉडी.
हा मग त्याच्यामुळे तर करते ना बाई.
त्याच्यामुळे मम्मीला पण लावलेली माझ्यासोबत. आणि कसं मी लय घाबरते कुठं एकटी असले की, <laughs> त्याच्यामुळे
म्हणजे ट्रिचेबल होईन.
ना
मम्मी सोबत असलं हा
बाहुलीसारखी. ट्रिचेबल म्हणजे बाहुलीसारखी.
अंग असं लवचिक होईल.
हा तेच लवचिक मग त्याला तेच म्हणतात.
काय तुमचं बावलीसारखे, बावली सारखे.
मग ही म्हणते तसं.
स्ट्रेचेबल असते ना बावली.
पहिले कोमल होती स्ट्रेचेबल, बारीक
हम्म.
बारीक होत्या, लयच भारी दिसतंय पण त्या आता पण भारी दिसतात असं नाही.
लय बारीक होती ती लय बारीक. हा आता पण आहे तिचं ते हेच सगळं वाढलंय, बाकी वरती बारीक आहे ती.
हा नाही आता कमी झालं थोडं.
आता झाली आणि बॉबी तरीच कमी लय झालं.
मधामध्ये जास्त झालं, मधात लय झालं जास्त.
नाही चालत होती, चालायला लागल्यावर मग काही नाही.
बबली ताई मी सारखी आहे.
बबली तो सारखे.
हम्म.
बबलीला बाळ झालं तरी मी बाळ पोरं होऊन बी नव्हते ना जात झालेले, आता झाली रे मी करोनापासून. मी बुद्धगयाला गेलते ना, माझी बुद्धगयाची पाहिलेच होतं फोटो.
हा हा हा
21 दिवस होते मी, एवढी चालायची एवढी चालायची कोमल माझ्या बरोबर माझी माय.
आता ते नाही का दादा चालले ते वेट किती कमी झालं त्यांचं.
हा हा मग तेव्हा आम्ही 21 दिवस तिकडे चालायचो आम्ही सगळे पाहायला.
मग
दादू बबली दादाचं जास्त वेट कमी झालं.
हा मग आता कमी कमी झाली ती.
आणि लय बारीक बारीक म्हणजे बारीकच होती आणि अजून बारीक झालते.
मग
हा आणि ते कमीच व्हायला पाहिजे होते आहे ना.
मी मटकी ठेवली बरं आहे बा. मटकी डबल पाण्यातून काढली रात्री, थोडस गरम <coughs> गरम पाण्यात टाकली होती.
हा बरं झालं आता. हा आता उद्यापर्यंत मस्त होईल. आता त्या दिवशी बनव, त्या दिवशी लय भारी बनवलं.
आता रस्सा बनवणार थोडस.
आता त्याला उद्या उद्या मोड येईन बरं का
किटू दादा
व्हिडिओच्या नांदामध्ये रस्सा आटलाच मागतोय.
त्याला.
हा ना, पण तरी छान.
आत्याला माझ्या हातची खाऊ द्या आता.
हा ना छान झालं. तुझ्या हातचीच बनव आत्यासाठी, माझ्या हातची खाल्ली आत्या ना, आता तुझी बनव काय
नाही आता मोड येतील त्याला.
आत्यानं तुमच्या हातचं सगळं खायले, माझ्या हातचं खाऊ.
नाही. <laughs> बघा मग काय तर आता तुझ्या हातचं खाऊ घाल बाई.
पण पाण्याची बॉटल कुठे माझी?
बघ ना बाई कुठे हे बघ मटण किती भारी झालं मस्त. येतानाच ऑफिसून मटण आणलं.
हा
पाण्याची बॉटल हो.
आई ग मस्त मटण घेऊन आली बघा, मला येतानाच घेऊन आली
खोला एकदा.
बघा एवढं मटण.
थोडं आठवते.
नाही बाई कशाला आटू द्यायचं, मग असू द्या ना, लागतं ना सगळे चुरून खातील ना भाकरीत बाजू
अगं थोडं पाणी त्याच्यामध्ये. बरं बरं.
थोडं आटू द्या मम्मी, त्यात शिल्लक पाणी टाकलेलं आहे.
आटू दे. बरं बरं बरं
मस्त आटू दे त्याला.
अगं जास्त शिजल मग.
हा ना हा हे पण भारी आहे ना.
वाफेवर मग बिना पाण्यात शिजवलंय मी.
हा वाफेवर कमी गॅसवर मस्त मटण शिजतंय.
हा
थोडं जास्त गॅस शिजवता ना आणि एकदम कमी केला गॅस, इतकं भारी शिजलं.
हा कधी पण कमी गॅसवर वरतून पाणी ठेवायचं.
थोडं पण पाणी यूज नाही केलं मी मटणासाठी.
हा
आता सगळं त्याचं आरस काय बोलते त्याला,
कसं वारस
हा
त्यात उतरला असं.
उतरला मस्त आणि भाजी भारी लय भारी झाली असेल. लिंबू आहे ना, चला
लिंबू आहे, कांदा आहे.
लिंबू कापले
तुम्ही भाजी घेऊन या, मी एवढं घेऊन जाते ताट आणा.
मी प्लेटी जात.
हा दादा आला लवकर जेवून किटू दादा खाली सांडू नको.
चला.
बघा बाजरी मस्त उन्हात टाकली. हा तू पण आला.
किट्टू आलेला आहे, सगळे आले, आत्या आली.
आणि बाईनं मला पान दिलंय. बाईला वर वर आ
लय लालचोच झाली हिच्यावाली. तू लय लालचोच झाली.
बाईने पान दिलंय, खा म्हणे पान तरी बरं आता.
पान खाल्लं ना तर बरं राहतं.
बापरे मला बोलल्या खा.
नाही खरंच ना.
खाल्लं मी कधी, माझी आई मला कधी कधी द्यायची पहिले ना, कधी कधी खायची मी.
पाण्यामध्ये पानामध्ये ना विटॅमिन्स असतात.
हा काय काय असते?
विटॅमिन्स.
अच्छा अजून
विटॅमिन्स काय असं असतं.
अजून अजून काय असते?
विटॅमिन्स बी, विटॅमिन्स बी का काय तरी आहे ते.
हा का?
हा, किट्टू अभ्यास करू आला.
एकदा दळण करून ठेवते म्हणजे मायराला टेन्शन नाही दळणाचं.
हा,
गव्हाचं पण एकदा. ए, किट्टू दादा, कॉपीराइट लागेल.
हे काय एवढी एवढी बाजरी वाळत टाकली आता ही.
दादा दादा दादा, आवाज कमी. दादा आवाज कमी लवकर.
एवढे दळण करायचं तुला?
हा
एवढी बाजरी वाळत टाकली आणि एवढे दळण करायचं तुला.
एकदा दळण करून घेतो, मग दळण आणलं का टेन्शन नाही.
हा
ज्वारीचं एकदाच घेतो, गव्हाचं एकदाच.
हा, अजून दोन पोते हा,
एक कोठी, हा एक कोठी भरून ठेवतो डब्बा मोठा. आणि मग हा एवढं झालं का मग काय, हा मग झालं का टेन्शन नाही राहत.
अजून दोन पोते बाजरीचे. रोज एक दळ एक गोणी करायची मोठी.
असं एकदाच केलं का.
एक सारे सकाळपासून एवढंच दळण केलं का तो? हा,
ऊन किती लागायला लागलं.
मग उन्हातच ती बाजरी चांगली होती, कडक होती ती.
हा बापरे, कडक होती मग कडकच हे ना, सगळं निघालं पाहिजे ना. काय नाही नुसतं फटकायचं त्याच्यात, काय खडे गिडे हा काहीच नाही.
काय नाही, खडे खडे नाही, काय नाही त्याच्यात, पण फक्त पाकडून काढायची.
पण मग पाखडायला गरजेचं आहे ना, मला पाखडणं गरजेचं आहे
मग
त्याच्यामुळं.
उन्हाला बसलं तर बरं वाटतं.
हा
थंडी दिवशी ना उन्हाला बसलं तर बरं वाटतं.
हा ना, त्याच्यामुळेच बसली मी. ऊन पण व्हिटॅमिन डी
दोन्ही कामं होतात. हा
एवढ्या लवकर थोडंसं आंघोळ करायची मला. मी मुद्दाम नाही केले हे सगळं अंगावर उडन ना, म्हणून म्हटलं एवढं हे साफ करते आणि मग आंघोळ करते.
हा.
मायरा तोपर्यंत जेवण.
आणि किट्टू काय करतो? किट्टू, किट्टू काय करतो तू?
किटू अभ्यास करतोय, अभ्यास करतोय, अभ्यास
ए अरे काय करतो? अभ्यास करतो.
अभ्यास करतोय बाळा माझं. सांडलं हा सांडलं नाही बा.
बा जागीच काम आहे पण.
मग आता जागीच काम करावं लागतं. एवढे काय उठताय बसताय ते.
गाडीचा आवाज येऊ राहिला बघ का.
ट्रेन आहे, रेल्वे चालते.
हे काय इकडे ट्रेन आहे आमची, इकडे जाते ट्रेन.
सुख थोडं दुःख भारी, दुनिया निघाली बुरी. घाव बसन घावावरी, सयाला सयाला अंगी बळ येऊ दे.
दळणाचं का ना म्हण दळणाचं.
ऐराणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. एवढं झालं का टेन्शन नाही. चला थांब थांब, मी बाजरी टाकते द्यायला. थांब, माझं बाळ पाहत नाही. थांब थांब, मी टाकते टाकते टाकते. थांब थांब
मला लय गाई.
थांब गाईज, या या थांब, मी टाकते. हा थांब. कबडी.
कोण इकडे?
तर चला, आम्ही कालपासून इकडे आलेलो होतो कोकोकडे. आणि कोकोकडे आत्या सगळे आम्ही पाहुणे.
हा
काय दादा, कालपासून आलो ना आपण?
हा, किट्टू, किट्टू दादा, हे काय आला किट्टू दादा.
हो. आणि कोको काय म्हणतोय कालपासून माहितीये का?
हा
किट्टू आत्या म्हणतोय ना आतू, तर तेव्हा मग मी सोडलं आणि आतू आतूच चाललंय बबलेला. आतू कुठे बाई?
<laughs>
आतू कुठे आहे? आतू आतू कुठे?
तेव्हा तू
आतू.
आणि किट्टू कुठे? किट्टी.
किटी कुठे? किटी. किटीचा भांग पाडायचा राहिला.
त्याला भांग पाड म्हणलं तर पाडलं मग.
आणि कोकोचा शर्ट आलाय बघा त्याला. काय रे, मी पण बबलीचा ड्रेस घातला, मला पण आलाय. मी अशीच आली होती, सगळे अशीच आली होती मी हॉस्पिटलवरून.
सगळ्याचे कपडे वेगवेगळे घातले बा आता.
ती बोलली आत्याला आणून घाला, तर मग आत्या आल्या तर मग मी पण आले. कसला आवाज आला? आतू आतू बघा.
आतू.
आतू कुठे? आतू बोल. आतू.
मला आज तू बोलतोय तर.
आतू बोल. आतू.
किट्टू बोलतो ना, किट्टू बोलतो ना, आतू आतू, त्याच्यामुळे तो आतू बोलायला लागला.
आतू कोणती? बोल आतू.
बूट आणू तुला बूट घालायला, पळायला इकडे बूट आणू घालायला किट्टू दादासारखे.
आतू आतू कुठे आतू?
तो व्हिडिओ चालेल ते त्याला त्याला मग
आतू
थांब, त्याचे बूट आणते.
किट्टी.
पाहिलं का? आतू म्हणतोय का बाई? बाईच्या पण साड्या तिकडे राहिल्यात, आता घेऊन येतो जाऊन. आणि मी घेऊन येते जाऊन. इथे ये. हा इथे या. बसा इथे 2 मिनिटं. किटू दादा. हा इथे बसा. गाडी लावा आपली. आणो चल दादा, आपण त्या गाडीत जाऊ. हा त्या गाडीत चला.
अरे इथं बसू नका, चला.
कुठं? चला आपण त्या गाडीत जायचं.
ती काय गाडी?
हो घ्या तुम्ही बाळाला. मला चला, मी चालले बाई घरी. मी संध्याकाळी येते. हा दादा, दादा दादा
याला राहू द्या, नाही तर मग इथं.
राहू दे दादाला.
हा, राहू दे ना.
दादा राहू दे.
अरे थांब ना, कोको सोबत आई
अरे मी लगेच येते ना,
ए तू कुठे चालला?
लगेच येणार आहे.
लगेच येते दादा.
चहा प्यायच्यापर्यंत आई येते.
हा मस्त बिस्किट खा जा दादा, मामासोबत बिस्किट वगैरे.
चल वरती मस्त दूध बिस्किट खाऊ आपण. कोको सोबत खेळू आपण.
हा बिस्किट वगैरे पण खाऊ बाळाला.
चल चल ये इकडे, आम्ही येतो परत.
भात पण अजून खाऊ का ना बाळाला.
हा ना, उद्या चला ये.
हा
ए किट्टू इकडे, ए कोकंग धर, ये बाई, ये बाई.
कोको आणि हाफ चड्डी घाल बाई, पॅन्ट.
आले कोको दादा.
पॅन्ट आणा त्याच्या.
दादा थांबतोय.
हा मी दादा थांबतोय.
दादा थांबतो रे कोको.
अरे दादा थांबतोय, बोल दादा. दादा अजून एकदा दादा.
चल बोल त्याला.
दादा थांबतोय.
नाही नाही, त्याला त्याला काय माहिती का, घरात तू आहेच खेळायला, त्याला बाहेर खेळायचं आता.
आले दादा थांबतोय. हा ना, इकडे जरा ना आमच्यावर आम्ही बोलायलो ते तिकडे वरती
त्याला आहे ना घरात खेळायला भेटतोय किट्टू आता,
हा
त्याला.
म्हणून तो आता किट्टूला भाव द्याय ना, तो आता खाली पसरून राहिला.
हा आणि जा, मी येते 5-6 वाजता येते ऑफिसवरून येते, जुम्मा क्लासवरून येते, सगळं करून येते आणि थोडी बारीक होऊन दाखवते.
लवकर आहे. चालतंय. अहो तुम्ही ऑलरेडी फिट आहे, हिरोईन सारखं दिसता तुम्ही,
मी फिट आहे
<laughs>
परत झुंबा करताय म्हणजे वा बारीक अजून झालं.
नाही होत बारीक. हो द्या बारीक थोडी. आता गेले पोट थोडस गेले कमी.
तो बघ कुठे गेला.
बबलीचा ड्रेस आलाय मला.
तो पा, तो पा कुठे गेला पा.
मग मी तेच बोलतो, तुम्ही
कोमलचा.
आ
ऑलरेडी फिट आहे.
कोमलचा
कोमलचा ड्रेस आलाय मला आता. हा ड्रेस नव्हता इथे, कोमलचा घातलाय मी.
एकटाच गेला तू इकडे बघा लय
जाऊ दे, खेळू दे, काय करताय ते.
येतोय. चला आता जावा वरती, मस्त चहा घ्या, प्या, बाळाला खाऊ घाल.
कुत्र्या पण नाही.
मी लगेच येते.
तो एकटा फिरतोय तिकडे, कोणीच नाही.
कोणीच नाही तिकडे.
तो गेला ना, एकटाच गेला ना, हा पळू राहिला त्याच्या मागं.
तो गेला. आणि चला आता पप्पाला गाडी चालवायची फोर व्हीलर
तिकडून चेंबर उघडं नाही ना एखादं.
हा
का
हा ना, आता काय
नाही ना, तेच पाहतो.
बाई?
करते, जावं लागेल.
येते गोळ्या घेऊन ना. चल गोळ्या घेऊन जा बाळा.
गोळ्या घेऊन येतो आणि पानं घेऊन येतो तुझे.
बबली बाळाला खाऊ घाला बाई, आणि हाफ पॅन्ट घाल बाळाला. तो पण तुम्ही
आता तुम्ही झोपा थोड्या वेळ,
त्याचे कपडे पण आणावं लागेल ना.
झोपा, मी आणा ना सगळं.
रात्री झोप नाही झाली.
त्यांची झोप नाही झाली. इकडं गाद्या टाकू आज आपण. काय टेन्शन. पिक्चर लावू एक भारीवाला. बरोबर प्रीतम, आज लय भारी पिक्चर लाव मस्त पाहू.
ॲप सिरीज लावू.
हा वेब सिरीज मस्त. चल तर चला आता मी जाते मस्त पैकी आपले जुंबा क्लासला पण जाते. मायरा तिकडनं येईल विशालला घेऊन आणि मग मी आता तिकडनं आली का तिकडे जाईल, ऑफिसला जाईल, थोडे कामं निपटून आणि मग मी परत इथे येईल, कारण की प्रीतम बबली नंतर अलिबागला जाणार, तर मग आपल्याला जास्त वेळ नाही भेटत त्यांच्याबरोबर राहायला. म्हणून बाई आहेत तर बोलली माझ्या नंदाला पण करमत नाही माझ्या बगैर, म्हणून त्या बोलल्या तुम्ही इकडे या झोपायला. म्हटलं हो येते. तर चला आता मस्तपैकी आम्ही जातो आणि मी किट्टूर थांबला. कोकोला काय बोलतो, तुझा दादा इकडेच थांबतोय, तू आता टेन्शन घेऊ नको, <laughs> तू टेन्शन घेऊ नको, तुझा दादा इथं थांबतोय. चला तर मी हा ब्लॉग इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला. आणि थोडा ब्लॉग लेट होतोय, का लेट होतोय तर ते तुम्हाला सांगेल मी पुढच्या ब्लॉगमध्ये का लेट होतोय. तर चला बाय बाय.